नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एरंडोल तालुक्यातील कासोदा बांभुरी खुर्द येथे भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. ही बातमी आहे एरंडोल प्रतिनिधी राहुल मराठे यांच्याकडून. एरंडोल तालुक्यातील कासोदा बांभुरी खुर्दे हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील श्रीकृष्ण मंदिर येथून दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी भगवान सर्वज्ञ श्री भगवान श्री चक्रधर स्वामी अवतार दिवस जयंती महानुभाव पंथ आणि उपदेशी परिवार समाजतर्फे सकाळी 9 वाजता ट्रॅक्टरवर प्रतिमा ठेवून वाजत गाजत मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात अवतार दिवस म्हणजे जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी कासोदा व बांभुरी परिसरातील महानुभाव पंथ आणि उपदेशी परिवाराच्या लहान बाळ गोपाळांसह पुरुष व महिलांनी देखील वाजंत्रीच्या तालावर ठेका घेत मिरवणुकीचा आनंद घेतला. सदर भगवान श्री चक्रधर स्वामींची मिरवणूक शांततेच्या वातावरणात पार पडली. या कामी कासोदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह चोख बंदोबस्त ठेवला होता. अशाच काही नवीन बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख 24 न्यूज. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करायला व लाईक करायला विसरू नका.